गणेशोत्सवाचा लाडक्या मराठी कलाकारांमध्ये सुद्धा उत्साह बघायला मिळतोय अभिनेत्री रुपाली भोसलेच्या घरी सुद्धा बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि या निमित्तानं तिघाशी श्रेय सावंत यांनी बघूया आपण नेहमी असं म्हणतो की बाप्पा आपल्या पाठीशी असावा तो आज खरा अर्थ आम्हाला कळतो की बाप्पा आमच्या पाठीशी आहे आणि आज हा आनंद ती घरी गुण चालली आहे किती आनंद होतोय एकतर हा उत्सव तू बाहेर बघतोय धोरण सुरू आहेत लोक गर्दी घेऊन आणि आनंद घेऊन घरी जातात आणि तू पण खूप छान वाटतंय म्हणजे नवीन घरातला हा बाप्पा आणि बाप्पाचं आगमन होतोय नवीन घरात मला खरंच खूप छान वाटतंय म्हणजे दुसरं वर्ष आहे बाप्पाचं जेव्हा पहिल्या वर्षी बाप्पा आला होता तेव्हा मी कोणालाच सांगितलं नव्हतं पण मी म्हटलं की त्याला आधी येऊ दे कारण त्याच्यामुळे हे सगळं घडलं आणि माझं असं होतं की यार बाप्पाचं आगमन होणार आहे आणि सगळं कसं जुळून येत आहे की नाही येत आहे काहीच कळत नव्हतं पण ते त्यांनी जुळून आणलं आणि आपण विघ्नहर्ता अर्थ म्हणतो ना तसं एक एक विघ्न तो पार करत गेला बिल्डरची काम आले म्हणजे त्यांनी असं म्हटलं की ह्या या तारखेला बाप्पा येतोय ना तर एक काम करा रजिस्ट्रेशन वगैरे होत राहील तुम्ही देऊन टाका चावी त्याच्यानंतर झालं तरी चालेल कारण ऑगस्ट महिन्यात खूप सुट्ट्या होत्या पण पन... त्याची इच्छा देवा काळजी म्हणतो आपण ते त्यामुळे गणरायाची इच्छा की so, बक्षी बक्षी हाँ हाँ हो होती की नाही मला यायचंय सो तो छान पाच दिवस बसला पाच दिवस आम्ही त्याची सेवा केली अरे खूप छान असतात म्हणजे तू बघशील आजूबाजूला म्हणजे अरे हा छान आहे हा छान नाही असं होतच नाही म्हणजे बघत राहावं आणि सगळ्या घेऊन जाव्या घरी असं आहे आम्ही आलो आणि तिने सगळं दाखवलं अशीच बिझी होती ती पण करत त्या दिवशी आणि ती म्हणाली की नाही हा एक आहे आणि हा अगदीच बघितला क्षणी छान वाटला मग त्याचं त्याची वस्त्र आली मग तिने तिने ती वस्त्र लावून दाखवली की हा एक कॉम्बिनेशन छान दिसेल हे छान दिसेल मग भेटा मग हे सगळं ना हिचं डिटेलिंग आहे हिचं डोकं आहे काय आपली इच्छा आहे काय काय हवंय काय नाही सो मला असं वाटतं की त्याला ऑलरेडी सगळं माहितीये सो एक एक गोष्ट तो पूर्ण करतोय आणि आय होप की पुढच्या वर्षी अजून काहीतरी वेगळी न्यूज असेल माझ्याकडे आणि आपण त्याविषयी बोलू <laughs> पुढारीच्या सर्व रसिक प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा गणपती बाप्पा मोरे മംഗലമൂർത്തി <mangala> മോരയാ